श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ हा राखीव असून येथे आर पी आयला उमेदवारी मिळावी, कारण गेल्या चार पंचवार्षिक निवडणुकीमध्ये येथे आमच्या पक्षाला उमेदवारी न देता इतरांना उमेदवारी दिलेली, त्यामुळे इथून यावेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला उमेदवारी द्यावी आणि तो उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे, असे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य नेते बाळासाहेब गायकवाड यांनी सांगताना श्रीरामपूरची जागा कुठल्याही परिस्थितीत रिपब्लिकन पार्टीला मिळावी आणि आम्हाला न्याय द्यावा, जर जागा मिळाली नाही तर शिर्डी विधानसभेबरोबर जिल्ह्यातही रिपब्लिकन पार्टी वेगळा विचार करेल, असे या बैठकीत ठराव करण्यात आला आहे. विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर भन्साळी टॉवर राहता येथे ही आढावा बैठक संपन्न झाली.
माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनुसार आम्हाला महाराष्ट्रामध्ये बारा जागेची मागणी केलेली आहे. जर महायुतीने त्या बारा जागा दिल्या नाही आणि विशेषतः त्यात क्रमांक एकची जागा श्रीरामपूरची, ही जागा जर रिपब्लिकन पक्षाला मिळाली नाही तर आम्ही महायुतीचा पराभव करू. विधानसभेला, लोकसभेला सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिले, त्याचप्रमाणे विधानसभेला सुद्धा याच्यापेक्षा मोठा जोर का झटका रिपब्लिकन पक्ष दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आता ही शेवटचं इलेक्शन आहे, यानंतर पुन्हा कमिटी येणार, मतदारसंघ बदलणार, म्हणून रिपब्लिकन पक्षाला तिथं संधी मिळावी आणि ती जर संधी महायुतीने दिली नाही तर आम्ही कुठंच महायुतीचं काम करणार नाही आणि महायुतीचा दारुण पराभव करू. जय
आगामी विधानसभा निवड दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला श्रीरामपूरची जागा मिळावी यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. महायुतीमधून ती जागा रिपब्लिकन पक्षाला सुटलीच पाहिजे, अन्यथा नगर जिल्ह्यामध्ये आम्ही वेगळी भूमिका घेऊ शकतो. या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा रिपब्लिकन पक्षाला डावलण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे समाजामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे आणि त्याचं यावेळी त्याचं रूपांतर विधानसभेच्या वेगळ्या निकालामध्ये लागू नये म्हणून आम्ही या ठिकाणी आज राहता तालुक्याची बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. भाजपचे नेते आणि राज्याचे महसूल मंत्री भाजपचे नेते आणि राज्याचे महसूल मंत्री विखे पाटलांना आमचं सांगणं आहे का या त्वरित तुम्ही श्रीरामपूरच्या जागेवरचा निर्णय घ्यावा आणि जर तुम्ही निर्णय घेत नसेल, भाजप जर ही जागा तुमच्या कोट्यात असून आम्ही भाजपचे मित्रपक्ष आहोत, महायुतीतील तर घटकपक्षाचे आम्ही मित्रपक्ष नाही, पहिल्यापासून दोन हजार नऊपासून आम्ही भाजपचे मित्रपक्ष आहोत आणि जर त्यांनी श्रीरामपूरची जागा त्यांच्या कोट्यातून आम्हाला रिपब्लिकन पक्षाला सोडावी.
ए राजू, तुम्हीच काय?
रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्रातला पहिला आमदार या ठिकाणी श्रीरामपूरमधून गेल्याशिवाय राहणार नाही. जिल्ह्यामध्ये यामुळे ही जागा जर सुटली नाही तर जसं लोकसभेला झिरो दोन झाले तसे झिरो बारा झाल्याशिवाय राहणार नाही.
पॅन्थरपासून चळवळीत काम करणारे नेते आहेत आणि त्यांना कार्यकर्त्याची जाण आहे. त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवलं, फक्त मला एकट्याला मंत्रिपद देऊन शांत बसायला उपयोग नाही, तर माझ्या तळागाळातील माझा कार्यकर्ता पण हा त्याला पण काहीतरी भेटलं पाहिजे. आणि म्हणून साहेबांची सातत्य भूमिका आहे, तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा आणि तुम्ही बिनधास्त लढा. मी महायुतीकडे मी जागा मागितली आहे, मी त्यांना पत्र पण केलं आहे, जर भेटलं ठीक आहे, नाही भेटलं तर तुम्ही शंभर टक्के स्वतंत्रपणे तुम्ही निर्णय घेऊ शकता. आणि आडले साहेब हे देशामधलं असं एक नेतृत्व आहे का ते काही जरी झालं तर तो कार्यकर्त्याला कधी सोडणार नाही, असे आम्हाला त्यांचा अनुभव आहे.
जर तुम तुम
ज्यावेळी डेप्युटेशनला जाण्याची बारी येईल, याच्यापेक्षा दहा पटीने कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊ.
काय मागणी करणार आहे त्यांच्याकडे?
आम्हाला जी राखीव जागा आहे नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर, ही जागा रिपब्लिकन पक्षाला साहेबांनी पुढाकार घेऊन सोडावी हीच आम्ही त्यांना विनंती करू.
या बैठकीसाठी राज्याचे नेते बाळासाहेब गायकवाड, राज्य सचिव विजयराव वाकचौरे, सुरेंद्र थोरात, उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष, उत्तर युवक जिल्हाध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, राहता तालुकाध्यक्ष धनंजय निकाळे, राहता शहराध्यक्ष राजेंद्र पाळंदेसर, करण कोळगे, प्रकाश लोंढे, नानाभाऊ त्रिभुवन, अशफाक शेख, गणेश निकाळे, जितू दिवे यांच्यासह राहता तालुक्यातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहता.